नाशिक महानगरपालिकेच्या वतीने येत्या 27 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीसाठी शहरातील विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक मनपामध्ये उत्साहात संपन्न झाली. या बैठकीस महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री प्रमुख उपस्थित होत्या. मंडळ पदाधिकाऱ्यांनी उत्सव सुरळीत आणि यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अनेक मौलिक सूचना मांडल्या. यामध्ये परवानगीसाठी एक खिडकी योजना, मिरवणुकीच्या मार्गावरील व मंडप परिसरातील झाडांच्या फांद्यांची छाटणी, उत्सव काळात शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी, गणेश भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभागाची सतर्कता, वीज परवाना तातडीने उपलब्ध करणे, तसेच शहरात विविध ठिकाणी लोंबकळणाऱ्या तारांची दुरुस्ती आणि उघड्या डीपी सुरळीत करण्याची मागणी करण्यात आली. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष समीर शेटे, माजी नगरसेवक गजानन शेलार, राजेंद्र बागुल, सुरेश दलोड, रामसिंग बावरी यांनी आपल्या सूचना बैठकीत मांडल्या. आयुक्त मनीषा खत्री यांनी सर्व सूचनांचं स्वागत करत सांगितलं की आगामी 2 दिवसात महानगरपालिकेचे अधिकारी प्रत्यक्ष फील्ड व्हिजिट करून गणेशोत्सव मंडळांशी समन्वय साधतील आणि उत्सव यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त अजित निकत, सुवर्णा दखणे, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत यांसह सर्व विभागाचे खातेप्रमुख उपस्थित होते.
करणार की किती खर्च केला आहे, किती नाही, यासाठी तर आमचं पण एक या विषयावर खूप भर राहील. बाकी त्यांची काही सूचना, त्यांना काय सवलत पाहिजे किंवा कुठे काही सूट पाहिजे, तर बाकीचे आपली पार्श्वभूमी बघून बाकी ठिकाणी काय होतोय, पुण्या, नाशिक, पुण्याला, ठाण्याला, मुंबईला किंवा आपल्याकडे नाशिकमध्ये मागे काय झाला होता, त्या पार्श्वभूमीवर आम्ही ते त्या डिसिजन घेणार आणि ते 1, 2, 4 दिवसात आम्ही ते फायनल निर्णय घेऊ.
विसर्जन मिरवणुकीचा
मिरवणूक मार्गबाबत जे सूचना आहे ते हेच आहे की ते खड्डेमुक्त झालाच पाहिजे. त्यासाठी आम्ही पण आता एकदा परत त्याच मार्गावर फिरून आमची पूर्ण टीम सोबत फिरणार आणि कुठे काय काय सापड एक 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 बारकीने आम्ही तिथे पाहणी करणार. पुढचे 2-3 दिवसात ही सगळी प्रक्रिया करून आणि अजून 2-3 दिवसात सगळं काम पण सुरू होऊन जातील. ऑलरेडी तिथे काम पण चालू आहे.
याच्यामध्ये
मुद्दा असेल तर वाटतंय. ओलं असते ते तेव्हा माती टाकून मुरुम टाकूनच करावं लागते, तेव्हा MPM होऊ शकत नाही. एकदा ऊन सुटला की MPM होऊ शकते. म्हणून जे तुम्ही माती सांगतोय ते तेव्हाच होतो जेव्हा पाऊस असेल. आता पाऊस चालूच आहे, पाऊसमध्ये खंडच नाही आला. जेव्हा खंड आला तेव्हा आम्ही MPM ने 400 खड्डे 3 दिवसात बुजवले. तर ते स्थितीप्रमाणे करावं लागतात. आता आमचे काम तिथे म्हणजे पाऊस जेवढा सुरू झाला की काम सुरू झालं, टेंडरच झाले नव्हते 1-1.5 वर्षापासून, त्यामुळे ही अडचण आहे, परंतु आपण चालू केलं.
जे आयुक्त महानगरपालिका आयुक्तामध्ये जी बैठक होती त्याच्यामध्ये अजूनही कुठल्या मार्गाला तोडगा मिळाला नाही आहे, कारण की अजूनही परमिशन मिळाल्या नाही गणपती महामंडळाला. अजून खड्डेमुक्त नाशिक शहर झालं नाही आहे, कारण की मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे आणि त्या खड्ड्यात गेल्या की मूर्त्यांना क्रॅक जायची भीती वाटते, म्हणून अजूनही ते खड्डे बुजवले गेलेले नाही आहे आणि फक्त आश्वासन मिळालं, बाकी दुसरं काही मिळालं नाही आहे.
त्यांचं म्हणणं आहे की पाऊस जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत खड्डे बुजवले जात नाही, असं ते म्हणतात.
त्याच्यामध्ये त्यांनी काहीतरी तोडगा काढून हा विषय मिटवावा असं माझं म्हणणं आहे.
प्लास्टिक मुक्त आणि पर्यावरण.